नमस्कार. उन्हाळा सुखकर करण्यासाठी फॉलो करा किचनच्या या सोप्या टिप्स. उन्हाळा सुखकर करण्यासाठी आणि कमी वेळेत काम करण्यासाठी किचनच्या काही सोप्या टिप्स फॉलो करू शकतात. उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळ्यात थंडावा मिळण्यासाठी लोक विविध उपाय करतात. तुम्ही कमी वेळेत घरातील कामे सोपी करण्यासाठी पुढील काही घरगुती टिप्स फॉलो करू शकता. नंबर 1, धान्याची काळजी कशी घ्यावी? उन्हाळ्यात अनेक लोक घरात वर्षभरातील धान्य भरून ठेवतात. फक्त उन्हाळाच नाही तर कोणत्याही वातावरणात धान्य चांगले राहण्यासाठी तुम्ही लाल सुपारीचा वापर करू शकता. गहू, तांदूळ यांसारख्या धान्याच्या पोत्यामध्ये किंवा डब्यांमध्ये लाल सुपारी टाकू शकता. तसेच तुम्ही एरंडेल तेल लावून धान्य ठेवल्यास वर्षभर खराब होणार नाही. नंबर 2, उन्हाळ्यातील आहार. अनेकांना उन्हाळ्यात उष्णता, पित्ताचा त्रास होतो. यामुळे पालेभाज्या खाणे टाळावे. फळभाज्या, कडधान्य, सॅलेड, फळं यांचा आहारात समावेश करावा. नंबर 3, माठातील थंड पाणी. उन्हाळ्यात फ्रीजमधील पाणी न पिता माठातील पाणी प्यावे. फ्रीजमधील पाणी प्यायल्याने शरीरातील उष्णता वाढून सर्दी खोकला होऊ शकतो. यामुळे शक्य असल्यास माठातील थंड पाणी प्यावे. तुम्ही थोडं साधे पाणी मिक्स करून देखील पिऊ शकता, कारण अनेकांना माठातील पाणी प्यायल्याने सर्दी होते. उन्हाळ्यात माठातील पाणी थंड राहण्यासाठी बाहेरून सुती कापडाने गुंडाळावे. माठ नेहमी हवेशीर ठिकाणी ठेवावा. नंबर 4, पोटातील उष्णता कशी कमी करावी? रात्री झोपताना काळे मनुके भिजवावे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे पाणी प्यावे आणि भिजलेले मनुका खावे. यामुळे पोटात होणारी जळजळ कमी होते आणि पोट स्वच्छ राहते. नंबर 5, दह्याचा आंबटपणा कसा कमी करावा? अनेक लोक दह्याचा आंबटपणा कमी करण्यासाठी दूध मिक्स करतात, पण आंबटपणा कमी होत नाही. यासाठी आंबट दही गाळून घ्यावे. नंतर घट्ट दह्यामध्ये दूध मिक्स करावे. यामुळे लगेच दह्याचा आंबटपणा कमी होईल. बाजूला काढलेले पाणी कढीसाठी वापरू शकता, कारण कढी आंबट चवदार लागते. नंबर 6, मोगऱ्याची फुले. उन्हाळ्यात रखरखपणा कमी करण्यासाठी घरी सुगंधी फुले ठेवू शकता. घरातील हवेशीर जागी मोगरा, गुलाब, जाई यासारखी सुगंधी फुले ठेवावी. यामुळे घरात प्रसन्न वातावरण राहते.
नंबर 7, सरबतासाठी लिंबू कसे वापरावे? उन्हाळ्यात लिंबाचा रस अनेक लोक आवडीने पितात. थंड लिंबाचा रस प्यायल्याने शरीराला थंडावा मिळतो. लिंबू सरबत बनवण्यापूर्वी लिंबाला चांगले धुवावे आणि थोडे हाताने दाबून चोळावे. यामुळे लिंबामधून भरपूर रस येतो. नंबर 8, दही घट्ट कसे लावावे? उन्हाळ्यात दही खाणे आरोग्यदायी असते. अनेक लोक घरी दही लावतात, पण उन्हाळ्यात दही घट्ट लागत नाही. यासाठी तुम्ही दही लावताना दूध गरम झाल्यावर थोडा वेळ ढवळावे, नंतर कोमट झाल्यावर दही लावावे. दही पसरट भांड्यामध्ये लावावे. मातीच्या भांड्यांमध्ये लावल्यास दही घट्ट लागते. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बघत रहा आपलं स्वयंपाकघर. Thank you, धन्यवाद, खुश रहा.